म्हणजे रब्बी पेरणीचा अंदाज जाहीर करणार आहात.
हो, नक्कीच.
आणि सर त्याचबरोबर तुम्ही मागील रेकॉर्डिंगमध्ये असं सुद्धा सांगितलं होतं की एकवीस बावीस तारखेपासून चांगल्या पावसाची शक्यता आहे.
हं, हं.
तर आता त्याच्यामध्ये शेतकरी विचारात पडलेला आहे की बा पुढे पाऊस आहे आणि रब्बी पेरणी कधी करावी, तर त्या संदर्भात सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
हं. हं, हं. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. जो काही सोळा आणि सतराचा जो काही पाऊस आहे त्याची इन्सेंटिसी आपण जे काही खानदेशचा भाग आहे आणि विदर्भाचा भाग आहे, भागात पहिलेपासून कमी सांगितलेले आहे.
हो. हो, बरोबर.
आणि ह्या पावसाचा जो काही जोर असेल आणि जी काही पद्धत आहे पडण्याची ती आता थंडीमुळे त्या तीव्रतेशी राहिलेली नाहीये, ज्यामुळे पेरणी संदर्भात एक पूर्णपणे अभ्यास करून तुम्हाला तो जो काही डेटा मी तुम्हाला दिला होता त्या पद्धतीनं आजचा आपण हा व्हिडिओ आणि याची रेकॉर्डिंग पूर्णपणे शेतकऱ्यांना पुढचं मार्गदर्शन होईल अशा हिशोबाने करूयात.
हो बरोबर आहे सर. हां. हो हो हो.
मी मागेही सांगितलंय की हा जो काही वातावरण आहे ह्या वातावरणामध्ये जी काय आता सकाळची आणि संध्याकाळची थंडी पडते ही म्हणावी अशी तरी नाहीये, पण जो काही अंदाज दिला जातो की थंडी आता सुरुवात होणार आहे ती सुरुवात झालेली आहे आणि चांगल्या थंडीला बावीस ऑक्टोबर पासून पुढचा वेळ लागणार आहे.
हं. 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 हो.
तर हरभरा पेरणीसाठी सध्या पोषक अशी थंडी नाही, त्यामुळे तो आता गडबड नाही केली तरी चालते, अजून चार पाच दिवसाचा विषय आहे.
हं, हं.
रब्बीसाठी जर विषय केला आपण ज्वारीच्या पेरणीचा तर असा सुद्धा वातावरणाचे दाब आहेत जे दक्षिण महाराष्ट्राला सोलापूर सारख्या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढू शकतं, पण याचा जो काही धोका असेल तो नाशिकला नाहीये, इकडे खानदेशला नाहीये आणि विदर्भातही म्हणावा असा नाहीये.
हां हां.
चार दोन ठिकाणी पाऊस पडला म्हणून त्या दहा टक्के किंवा वीस टक्के पावसामुळे, जसं की आता चार आणि सहा सारखा हा पाऊस सांगितलेला आहे, तर सहा चार आणि सहाचा पाऊस जसा विदर्भ आणि खानदेशला झाला त्या पद्धतीचा आहे.
हो.
पण त्या चार दोन ठिकाणी पडणार आहे किंवा पडण्याची शक्यता जास्त जरी असली तर त्या चार दोन ठिकाणामुळे ह्या पंच्याण्णव किंवा वीस टक्के ऐंशी टक्के भागातल्या शेतकऱ्यांनी थांबणं हे रब्बीच्या बाबतीत चुकीचं असेल, कारण की दोन प्रश्न शेतकऱ्यांपुढे पडतात.
हं.
एक म्हणजे ओल उठून चालली आहे आणि दुसरं म्हणजे सध्या पीक रानं त्यांची मशागत पूर्ण होऊन बसलेली आहे.
बरोबर आहे. हं, हं, हं.
ठीक आहे, तर ह्या गोष्टीला रब्बी ज्वारीच्या पेरणीला मी कुठल्याच भागातला थांबवलेला नाही आहे, मराठवाडा असेल वगैरे वगैरे गोष्टी.
हो.
पण जे काही सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, त्यात नांदेडचा समावेश आहे, थोडाफार दक्षिण लातूरचा समावेश आहे, अशा शेतकऱ्यांनी ही पेरणी काही ठिकाणी केली तरी चालेल किंवा काही ठिकाणी थांबलं तरी चालेल, कारण की हा हरभरा पेरणीसाठी पोषक वातावरणाचा दाब नाहीये.
बरोबर. हो. हो. हं. हं.
मर रोग होणं किंवा हरभरा पिकांना त्रासदायक असं वातावरण हे आहे.
हं.
ज्वारीसाठी इथे काही ठिकाणी नुकसान येऊ शकतं, पण काही ठिकाणी ज्वारीचं पोषक शकतं.
हो.
आणि चार आणि सहाच्या वातावरणात जसं ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस झालाय त्याची इन्सेंटिसी म्हणजे ज्या प्रकारे तो दाब येणार आहे त्या प्रकारे थंडीमुळे तो तितका सक्रिय असणार नाहीये.
हं. हं. हं, हं, हं.
मागच्या वेळेस गरमीमुळे तो सक्रिय राहिला पण तितका सक्रिय राहणार नाहीये.
बरोबर आहे.
वातावरण फुल ढगाळलेलं असणार आहे, खूप भयान अशी परिस्थिती दिसणार आहे आणि तो पडणारा देखील आहे, पण त्याचा पूर्णपणे डेटा जो आहे तो सोलापूर साईडला वगैरे वगैरे असणार आहे.
हां हां.
हम्म.
तर सर मग ते पाऊस जास्त करून कोणत्या कोणत्या भागात नाही राहणार? समजा आता बरेच भाग आहेत, तर मग जास्त करून कोणत्या भागात राहणार?
आपण तर खानदेशचा आणि विदर्भाचा विषय संपवलेला आहे.
हो.
दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा जो काही विषय आहे यांच्याच भागात तो कमी अधिक प्रमाणात काही गावांना जास्त होईल आणि काही गावांना तो कमी होईल, अशा प्रकारचा.
हं. हां. आणि सर आणि सर हं.
याच्यामध्ये ऐका ना, याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आपण मागच्या वेळेस दक्षिण साईड सांगितली, जसं की वैजापूर, अहिल्यानगर काही ठिकाणी, नाशिकमध्ये सुद्धा काही ठिकाणी, मुंबईमध्ये सर्वाधिक जास्त पाऊस नोंद होईल, पुण्यामध्ये होईल, सोलापूर बीडमध्ये कडाष्टीमध्ये सोळा तारखेला होईल, त्यानंतर कोल्हापूर बरोबर साताऱ्यामध्ये काही ठिकाणी तो पाऊस होईल.
हो.
अशा प्रकारची ह्या पावसाची इंटरसिटी दक्षिण महाराष्ट्राला जास्त आहे आणि त्यात मराठवाड्याचा समावेश समावेश सुद्धा जास्त साहजिकच आहे.
बरोबर आहे. हो.
पण जसे जसे उत्तरेकडील मराठवाड्याचे जिल्हे येतात, जसे की हिंगोली, जालना, परभणीचा उत्तरेकडील भाग, बीडचा उत्तरेकडील भाग, हा त्या तीव्रतेचा नाही आहे, कारण की आता त्याच्यामध्ये सतरा तारखेपासून परत वारे सुटणार आहेत आणि त्या वाऱ्यामुळे हा पाऊस परत पुणे साईड, त्यानंतर कोल्हापूर साईड, बीडमध्ये काही ठिकाणी अशा प्रकारचे वातावरण असणार आहे.
हं, हं. हो. बरोबर आहे सर. आणि सर तुम्ही मागील रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांना एक चांगली उघडीप मिळणार आणि सोयाबीनसुद्धा तुमचे घरामध्ये सुखरूप येणार.
हम्म. हम्म, हम्म.
आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांचे जे सोयाबीन पिके आहे ते सुखरूप त्यांच्या घरामध्ये आलेले आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी मशागतसुद्धा जमिनीची केलेली आहे. तर आता ते शेतकरी मला असे विचारत होते की पेरणीचे योग्य तारखा कोणत्या राहणार, म्हणजे आता जे रब्बी पेरणी आहे तर प्रत्येक जिल्ह्यांची कोणती तारीख राहणार, म्हणजे कोणकोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत त्यांनी पेरणी करायला पाहिजे?
हम्म. एक सगळ्यात महत्त्वाचा, स्वतः वैयक्तिक शेती करतोय आणि स्वतः सुद्धा पेरण्या करतोय, पण एक सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, कृषी तज्ज्ञांच्या साह्याने किंवा हवामान तज्ज्ञांच्या साह्याने पेरणी कराल ना तर सगळा महाराष्ट्रातला शेतकरी दोन अवस्थेमध्ये पडेल.
हं, हं.
ठाकरे सर, एक मी पूर्वकल्पना देतोय, मान्सूनच्या वेळेस ज्यावेळेस खरीपाची पेरणी आपण सुरू करतोय, कपाशी लागवड किंवा तूर लागवड, त्यावेळेस वेगवेगळ्या पद्धतीनं सगळ्यांचे वेगवेगळे मत होते की कोणी म्हणायचं आता माझ्या तर तेरा आणि पंधराच्या दरम्यान मी पेरणीचा सल्ला दिला होता, त्यावेळेस धुरळ पेरणी तारखा पण दिल्या होत्या आणि त्या सक्सेसफुली पण झाल्या होत्या.
हो हो बरोबर आहे. हो. हो. हं, हं. हो हो.
पण त्यावेळेसपासून तर कोणी म्हणत जाय जुलै महिन्याच्या सात तारखेपर्यंत पेरा, कोणी म्हणे जाय दहा तारखेपर्यंत पेरा, तर जुलै महिन्यात सुद्धा त्यावेळेस वीस तारखेपासून किंवा एकोणीस तारखेपासून पुढे पावसाला ती सुरुवात झालेली होती.
हो बरोबर.
जवळजवळ जुलैनंतर ऑगस्ट आला, ऑगस्टमध्येच बऱ्यापैकी पावसाला सुरुवात झालेली आहे किंवा त्यानंतर अतिवृष्टी आली.
हो.
पण असं सुद्धा ह्या बाबतीत आहे. मी दोन प्रश्न तुमचे ऑलरेडी सॉल्व्ह करतोय की ह्या पाऊस हा एकच टप्पा नाही दिवाळीमध्ये, हा परत पुढे पाच सहा नोव्हेंबरला पण आहे.
हं. हो.
मग पाच सहा नोव्हेंबरच्या पावसासाठी परत जुलै आपण ऑक्टोबरमध्ये थांबायचं आहे का, हा एक प्रश्न उपस्थित होतोय.
बरोबर.
असे प्रश्न अशा सिस्टम्स डिसेंबरमध्ये पण बनणार आहे.
हं.
पण याच्यामध्ये एक प्लस पॉईंट सांगतो, ज्या अभ्यासामध्ये गोष्टी आढळून आल्यात की तुम्हाला अशा गोष्टी होत राहणार आहे, पण अशा गोष्टी सर्व दूर किंवा सगळ्याच ठिकाणी परेशान करतील अशा नाहीये.
हो.
म्हणजे वीस टक्के पंचवीस टक्के भागांना या अगोदर सुद्धा हरभरा मोडण्याची वेळ आली होती गवतामुळे, भरपूर पाऊस झाला होता.
त्यासारखी परिस्थिती सुद्धा ह्या टायमिंगला सुद्धा काही काही भागामध्ये घडेल. पण ती ती इन्सेंटिसी म्हणजे ती व्याप्ती जी आहे ती फक्त वीस टक्क्याच्या आसपास आहे. त्यामुळे ऐंशी टक्के भागातल्या शेतकऱ्यांना त्याचा त्रास होणारच नाहीये. मी पहिल्या दिवशी सुद्धा तेच महत्त्व केलंय. दिवाळीमध्ये पाऊस आहे हे सुद्धा आहे, पण जो पाऊस गेल्याच जमा आहे ती वक्तव्य केलंय आणि त्यानुसार थंडी सुद्धा सुटलेली आहे. आणि ज्या भागामध्ये थंडी कमी आहे, उदाहरणार्थ दक्षिण सोलापूर, सोलापूर, सांगली, त्या कोल्हापूर भागामध्ये, थोडीफार लातूरमध्ये थंडी म्हणावी अशी नाहीये, तर त्या थंडीमुळे तिथे ते पाऊस डेव्हलप होऊ शकतो आणि त्याच भागांना त्याचा त्रासदायक आहे.
हो, बरोबर. हं.
पण इकडे सुद्धा आहे, पण त्या पद्धतीचं नाहीये. हिंगोली वगैरे जसं मागच्या वेळेस आपण विचारलं वाशिममध्ये किती भागात पाऊस झाला, सेम त्या पद्धतीने आहे.
हो.
हिंगोलीला किती टक्के भागामध्ये झाला, त्या पद्धतीने आहे. जालन्यामध्ये मागच्या वेळेस किती टक्के भागामध्ये, त्या पद्धतीने आहे. पण त्या पद्धतीच्या वेळेस गरमी होती, तर ह्या वेळेस गरमी नाहीये, थंडी आहे.
बरोबर.
त्यामुळे ढगांना डिस्क्राईब करण्यासाठी हे वातावरण फायदेशीर ठरू शकतं.
हं, हं. आता सर तुम्ही तुम्ही यापूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच अंदाज दिले आणि आपण बघितलं की मागच्या काही महिन्यामध्ये महाराष्ट्रातनी ढगफुटी, अतिवृष्टी, पूर परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली.
तर अशातले
पण शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे, ते म्हणजे यावर्षी गारपीट होण्याची शक्यता आहे का?
नक्कीच. आता फक्त एवढ्या हरभऱ्याच्या पेरण्या होऊ द्या, कारण की एका पाठोपाठ एक सगळे रिपोर्ट काढणं शक्य नाही माझ्याच्याने सुद्धा, कारण की शेतीचं काम करतोय.
बरोबर आहे. हो.
आणि आपण ह्या गारपिटी संदर्भात तुम्ही पेरलंच नाही तर गारपिटीचा धक्का धरता, मग गारपीट येणार म्हणून पेरणार नाहीत का? हे दोन्ही प्रश्न मला पण उद्भवतात. त्यामुळे तुम्ही पेरण्या वगैरे करा, गारपिटीचे जे काही सल्ले असतील त्याचा रिपोर्ट नक्की दिवाळीच्या नंतर मी काढणार आहे.
बरोबर आहे.
एक बावीस तेवीस तारखेच्या हिशोबामध्ये तो रिपोर्ट काढूयात आणि कुठल्या महिन्यात डिसेंबरमध्ये दिसते की किती दिसते आणि त्या डिसेंबरच्या पुढे जेव्हा ती असेल तर त्याच्या आठवड्यानुसार सांगता येते, त्याची तारीख हीच आहे म्हणून सांगता येणार नाही, कारण की लॉंग टर्म अंदाजामध्ये पाच सहा दिवसाचा फरक पडतोय. पण आता मला एक म्हणायचं आहे, गारपीट मी म्हणलं नाशिक क्षेत्रात होईल किंवा नांदेड क्षेत्रात होईल हे म्हटलं तर त्या भागातल्या शेतकऱ्यांनी पेरूच नाही का?
बरोबर आहे सर.
गारपीट होते फक्त दहा पाच खेड्यांना होत असते किंवा तिथे वीस पंचवीस टक्के भागामध्ये होत असते. आता सेम तोच प्रश्न पुन्हा आलाय की आता हा जो पाऊस होणार आहे त्याच इन्सेंटिव्हचा आहे, ज्याची व्याप्ती तितकी आहे आणि त्यानंतर होणारी गारपीट सुद्धा त्याच व्याप्तीची आहे.
हं, हं.
त्यामुळे अख्ख्या लोकांना वेठीस धरणं देखील चुकीचं आहे. आणि एक सरळ सरळ थोडक्यामध्ये सांगतो, येणारा पाऊस मराठवाड्यामध्ये आहे, पूर्व विदर्भातही आहे, दक्षिण महाराष्ट्रात आहे, पण इन्सेंटिव्हच्या बाबतीमध्ये म्हणजे व्याप्तीच्या बाबतीत तो त्या पद्धतीचा नाही. काही ठिकाणी जास्त पडेल, काही ठिकाणी कमी पडेल. यामध्ये सोलापूर, दक्षिण सोलापूर, त्यानंतर कोल्हापूर, सांगली आहे, अहिल्यानगर पण आहे, नाही म्हणत नाही, अहिल्यानगर पण आहे, पुणे आहे, बीड जिल्हा सुद्धा अनेक ठिकाणी तो पाऊस पडेल आणि लातूर जिल्ह्यामध्ये आहे, जालन्यात पण आहे, हिंगोलीमध्ये पण आहे, इकडे जो काही विदर्भातले सर्व जिल्हे मोडतात त्याच्यामध्ये आहे, पण त्या विदर्भामध्ये नसल्याच जमासारखा आहे आणि इकडे आहेच. तर ह्या भागांची इन्सेंटिसी आणि याची व्याप्ती जर आपण विचार केला तर त्या नुकसान करेल एवढ्या पातळीची नाही आहे. तर तशी पातळी कुठे आहे तर नांदेड जिल्ह्यामध्ये होऊ शकते काही ठिकाणी वीस पंचवीस टक्के भागांना नुकसानकारक, लातूरमध्ये नुकसानकारक काही ठिकाणी होऊ शकते आणि सोलापूरमध्ये कन्फर्म आहेच. तर अशा भागाची जे काही व्याप्तीचा विषय येतोय तिथे आहे.
बरोबर आहे.
आणि हे झालं हे झालं की पुन्हा बंगालच्या उपसागरात एक लो प्रेशर येते.
तर
ज्या कर्नाटकमध्ये आणि ज्या तमिळनाडूमध्ये, ज्या आपल्या दक्षिण भारतामध्ये जिथे मान्सूनची ट्रफ रेषा बनलेल्या आहेत, आता मान्सून महाराष्ट्रातनं निघून गेलाय पण तिथे जो अडकून बसलाय, आता मागे पूर्व विदर्भात अडकून बसला होता आणि पूर्व मराठवाड्यात अडकून बसला, त्यामुळे तिथे गरमीही राहिली आणि मुसळधारही पाऊस राहिला. आता तीच सेम एक्झॅक्टली कंडिशन जी आहे ती कर्नाटकमध्ये आणि इकडे तेलंगणा वगैरे भागामध्ये होणार आहे. त्याचे पडसाद उमटत राहतात दक्षिण भागामध्ये महाराष्ट्राच्या, लातूर असेल वगैरे वगैरे. त्या चार पाच भागांमुळे अख्ख्या महाराष्ट्राने याचं टेन्शन नाही घ्यायचं.
हां, हां.
आणि एक सगळ्यात मोठा पॉईंट असा आहे की पाऊस दिवाळीत येणारच आहे, हे माझं वक्तव्य आहे, तुम्हाला माहिती आहे माझे शब्द कसे असतात, ते मागे मी परत घेत नाही.
हो, हो, बरोबर आहे.
पण त्या इन्सेंटिसीवरती, त्याच्या व्याप्तीवरती, त्याची टक्केवारीनुसार मी जे आता सांगितलं त्याच्यावरती लक्ष द्या.
हो.
आणि पेरायचं असेल, ओल उठत असेल तर बिंदास पेरा, ओल उठत असेल तर. आणि एक्झॅक्टली हरभरा पेरणीसाठी पोषक असा थंडीचा वातावरण नाही, त्यामुळे तिथे थांबलेलंही बरं राहील. मी तुम्हाला माझ्या पण पेरणीचा एक व्हिडिओ सुद्धा शेअर करणार आहे. एक तर बावीस तारखेच्या आसपास मी पेरणी करणार आहे.
हां.
सतरा तारखेच्या नंतर हे वातावरण डिस्क्राय झालं त्यानंतर ते मेसेज तुम्हाला देखील पोहोचले जातील.
हो.
आता हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांच्या टेन्शनला मात्रा दिलेला आहे, त्यामुळे तिथे हा व्हिडिओ पाठवण्याचा प्रयत्न करा.
तर हो. बरोबर आहे. तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.